मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे औषधी गुणांनी युक्त निलगिरी तेलाचे फायदे. काय ते बघूया. आपल्या आरोग्यासाठी आवश्यक तेलात युकॅलिप्टस ऑइल म्हणजे निलगिरी तेल तेल ही आहे. औषधी गुणांनी युक्त असे हे तेल अनेक आजारामध्ये फायदेशीर आहे. बघूया याचे खूप सारे फायदे काय ते बघूया. बरगड्यांच्या वेदनांपासून आराम. बरगड्यांच्या वेदनांपासून आराम देणारी लिव्हिंग ॲनाल्जेसिक गुण असल्यामुळे हे तेल पेन किलरचे काम करते. सर्दी पडशामुळे छातीच्या बरगड्यांमध्ये व छातीत वेदना होत असल्यास रात्री झोपताना छाती, गळा, पाठीला या तेलाने मालिश करा. Very good. निलगिरी तेल फक्त खोकला थांबवत नाही तर कफ बाहेर काढण्यासही मदत करते. छान. आता सांधेदुखी काय बघूया. शरीराच्या अवयवामध्ये वेदना आणि कडकपणा असल्यास त्यासाठीही खूप चांगले असते. पाठदुखी, सांधेदुखी व सुजेमध्ये निलगिरी तेलात तीळ, खोबरेल तेल, ऑलिव्ह, बदाम या मोहरीचे तेल मिसळून मसाज करू शकता. निलगिरी तेलात मिसळावयाचे इतर तेल थोडेसे गरम करून घ्यावे, यामुळे ते जास्त प्रभावी ठरते. Very good. शरीर राहील सुदृढ. काय ते बघूया. बदलत्या हवामानात सुरक्षेसाठी निलगिरी तेल काही वेळा शरीरावर लावल्यास खोकल्या आणि पडशापासून तर रक्षण होतेच, शिवाय शरीरात होणाऱ्या समस्याही कमी होतात. Very good. तणाव कमी करण्यास उपयुक्त. निलगिरीत असलेल्या वासोडिलेटर गुण तणाव आणि थकवा दूर करून फ्रेश ठेवण्यास मदत करतो. अरे वा. निलगिरीची वाफ घेतल्यास मेंदूत रक्ताभिसरण वेगाने होते. अरे वा, छान, व्हेरी गुड. त्यामुळे स्नायूमध्ये संकुचन कमी होत असते. छान. जखमेवर मलमाचे काम काय ते बघूया. निलगिरीतील अँटीसेप्टिक गुणही आढळतो. याच्या तेल व पाण्यापासून तयार केलेली पेस्ट जखमावर उपचार करण्यास आणि फंगल इन्फेक्शन रोखण्यास मदत करते. Very good. Face pack उपयुक्त. निलगिरी त्वचेसंबंधित समस्यांना दूर करते. त्याच्या पानामध्ये थोडेसे पाणी मिसळून वाटून घ्या व चेहऱ्यावर लावा. आणि मित्रांनो, आणखीन एक टीप बघूया. कडुलिंबाची पाने जंतू संसर्गाला प्रतिबंध करतात. काय ते बघूया.
हवा शुद्ध करण्यासाठी, जंतू संसर्गाला प्रतिबंध करण्यासाठी, होणाऱ्या जंतू संसर्गाला प्रतिबंध होण्यासाठी घरात धूप करावा व त्यात कडुलिंबाच्या पानांचा समावेश करावा. याशिवाय तापावर कडुलिंबाचा काढा घेतला तर फायदाच असतो. तापानंतर अशक्तपणा धरून येईपर्यंत हा काढा घ्यावा. तापानंतर अशक्तपणा भरून निघेपर्यंत हा काढा घ्यात राहावा घेत राहावा. डोळे येण्यावरही कडुलिंबाची साल उपयुक्त आहे. कडुलिंब हे औषध झाड आहे. कडुलिंब हे औषधी झाड आहे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आंघोळीच्या पाण्यात याच्या पानांचा काढा मिसळल्याने त्वचारोग बरे होतात. छान. कडुलिंबाच्या निंबोळ्या पिकल्या की त्यापासून तेल निघते. Very good. त्यापासून साबण आणि इतर सौंदर्य प्रसाधने बनविली जातात. अरे वा. कडुलिंबाची पाने, फळे, फुले, खोड हे सर्वच औषधी गुणांनी युक्त असते. छान. कडुलिंबाचे झाड जसे जुने होत जाते तसे त्याच्या खोडातील आतील गाभा सुगंधित होत जातो. अरे वा. श्रमामुळे आलेला अशक्तपणा कडुलिंबाने भरून निघतो. छान. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी कडुलिंबाची पाने उपयुक्त असतात. छान. कडुलिंबाची फुले वाटून त्यावर केलेला लेप चटणीवर, पापणीवर व डोळ्यांच्या आसपास लावल्याने नेत्रविकार बरे होतात. याच्या फळामध्ये असणारी बी बारीक करून लावल्याने खरूज बरी होते. बियांपासून काढलेले तेल त्वचारोगावर उपयुक्त असते. या तेलापासून कीटकनाशकेही बनविली जातात आणि ही कीटकनाशके मानवी आरोग्याला हानिकारक नसतात. Very good. त्यामुळे ही कीटकनाशके तुम्ही घरात फवारू शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.